दे.
ओ ओ दे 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 दे.
अय,
हे आहेत आमचे मधल्या घरचे म्हणजे जुन्या घरचे बाप्पा. आणि तुम्हाला हे बाप्पा कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, आरतीसाठी आलो आहोत. अं, घरची आरती झाली आहे, आता इथल्या दोन आरती करायची आणि मग मंडळाची आरती करायची आणि त्यानंतर मग घरी जायचं. तर मला नक्की कमेंट्स करून सांगा आपले हे बाप्पा तुम्हाला कसे वाटले. जॅकी काय खातो जॅकी?
सेकंड दे, सेकंड दे, नीट नीट दे, नीट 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 दे, सेकंड दे, सेकंड
बस. दे.
चॉकलेट.
चॉकलेट हो बघ ना.
सेकंड दे, सेकंड दे.
आहा.
वरच्याला पकडतो.
चॉकलेट खातोय बघ कसा. हा ते बघ, ते बघ, डायरेक्ट डायरेक्ट कॅच. ऐक.
लय पकडतो डायरेक्ट.
आता नेहरू युवा मंडळाची आरती.
सेकंड दे. सिट, एक सिट.
आज काहीतरी घेणार असेल का कार्यक्रम?
एक सिट. सेकंड दे.
आला आला आला.
नीट दे, नीट दे. सेकंड दे.
भारी. किती खाल्ली चॉकलेट?
ए, किती वेळ गेले?
किती खाल्ली?
आजच्या
काय घेऊन आलास?
दूध.
दूध.
आजच्या दिवस
दूध खाऊ.
तर हे तर एवढं मोठं आहे, बाबा डबल लांबीला.
होय.
ए आशू घे.
आई खाली काय करतो तिकडं?
ए आशू घे.
माते मन कामना पूर्ती जय देव जय देव. लवचौ कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्या सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर
शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू
भावार्थी ओवाळू
तुझ कर्पूर गौरा
जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर
सुंदर मदनारी
पंचानन मनमोहन
मनजन सुखकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुल टिळक रामदासांतरी जय देव जय देव जय श्री शंकरा. भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्गडवारी तुझे संसारा अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारा.
वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी.
खरंच आलंय. चला, आपली घरची गणपतीची आरती झालेली आहे आणि आता वरच्या तिन्ही झालेल्या आहेत. तिन्ही म्हणजे दोन्ही घरच्या आणि मंडळाची. आता ती आरती करून आलो आहोत. आता मस्तपैकी जेवण करायचं आणि त्यानंतर मग आज संगीत खुर्चीचा कार्यक्रम आहे लहान मुलांसाठी, तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे. तर चला पटकन जेवण आवरतो आणि निघतो आहोत संगीत खुर्चीसाठी. बनवला आहे मस्त असा काळ्या घेवड्याचा मसाले भात, फोडणीचा भात असं म्हणतात आमच्या इकडे. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच मला सांगा कमेंट्स करून. तर चला आज याच्यावर ताव मारायचा आहे मसाले भातावर. तर चला मंडळी या जेवण करायला. पिलो पिलो आय पिलो, बघते बघ कशी पोरं खेळतायत तर. अरे पडलं. अरे बिट्ट्या खातोस का नाही? बस की बिट्ट्या. अरे लागल बाबू.
अरे तिला खुर्ची दिसली नाही व्हय.
तेच की. पिलो
लागल तोंडाला. हा, दे.
ओ दे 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 दे.
अय,
आला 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 आला. आता घडतोय पाहिजे. पप्पांना हाणायचा विचार दिसतोय मला आणि पप्पाला
मा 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 मा.
पप्पाला हाणतोय वाटतं आता आणि पप्पाला.
चला नंदुवाडी काय करतोय बघू, काय होतंय? ओ मिस चान्स झाला आणि डाव हुकला. गुणवंत शिष्य सावंत सरांनी ज्याचं भविष्य घडवायला घेतलं हाती. भाऊ भविष्य घडतंय का साहिल घडवतोय काय माहिती आता. साहिल घडतोय का सर भविष्य घडतोय? अरे हुकला, थोडा कमी गुडघ्यालाच फोडला असता.
अरे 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 अरे
हसला हसला पण हुकला. आणि लाला डॉनची काही, लाला डॉन लाला डॉन तुमची ही बारी येणार. लाला डॉनची बारी. कळकाचा फोक हा असतो वरकडेंचा एक का नाव त्याचं चैतन्य वरकडे उर्फ झेंडा. काय करतोय बघू.
ए शांबड्या पळ.
झेंडा झेंडा नावाची कथा खूप मोठी, सांगाय गेलं तर रात पुरायची.
त्या फिल्टर मध्ये बसाना भी तो.
हा असतो झेंडा, ज्याच्यामुळे आपण झेंडा सगळ्यांना लावतो. हा असतो झेंडा. झेंडा मैदानात आला. हो ऋषीदा तुम्ही हाणताल.
जा जा पुढे जा.
इकडं सोनूला चिंता लागली, दोन काट्या हातात काय करतायत बघू, कर्तबगारी काय दाखवतात. डिस्क्या डिस्क्या धडाकला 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 ई घे. आता बघा मी काय करतो. निघाला घराच्या दिशेने वाटचाल, घराच्या दिशेने सुंदर वाटचाल. बघा बघा नाचतोय कसा, नाचतोय कसा. नाचण्याच्या स्पर्धा चार दिवसानंतर येतात. आता बघा आलाय बाजी प्रभू देशपांडेंनी जशी खिंड लढवली तशी एक काठी घेऊन उभे. बघा बाजी प्रभूने जेव्हा खिंड लढवली तेव्हा महाराज गडावर बसले. आता हे तसे उभे राहिलेत, काय खिंड लढवतायत बघू. यांनी डबा फोडला तर खिंड लढवली, काय करतायत बघू. अरे वा, अंदाज घेरा.
मार की.
अरे वा, एका नाही तर दोन काट्यांनी फोडून टाकलं, पण बक्षीस तुम्हाला एकच भेटणार. ठेपल चेन घातली गोळी.
अरे काय करणार? त्याचा बघ काय आवाज आहे
<laughs>
त्या डब्याचा आकार बघ की. अयो. सोडला ना. हा. अथर्व तिकडं ठेव. अथर्व तिकडं ठेव, नाही तर आमची डोकी फुटतील. मी तिकडे खाली आईला नेऊन टाक. काठी तिकडे. दिसतंय दिसतंय. काय लागला.
आत्ताच मुलांचे खेळ बघून आलो आहोत आणि तुम्ही पाहिलंच आहेत की किती छान पद्धतीत खेळत होते आणि मस्त मज्जा येते, धमाल येते आणि भारी वाटतं असं जरा. तो डब्बा तर पूर्णच त्याला चिंबवूनच टाकलेला आहे, <laughs> त्याचा आकारच पूर्ण बदलून टाकलेला आहे आणि खूप मस्त पद्धतीने खेळत होते. एकतर पाऊस येतोय, पावसामुळे थोडंसं म्हणजे हे होतं. आता दोन दिवस तर असंच गेले, एक दिवस बसवण्यामध्ये आणि कालचा दिवस तर पूर्ण पाऊसच होता, त्याच्यामुळे काही खेळायला मिळालंच नाही मुलांना. पण आज थोडा पावसाने म्हणजे संध्याकाळी येत होता, पण आता रात्री उघडला होता, त्याच्यामुळे म्हणजे नाही एवढं हे झालं. आता वाजले आहे सव्वा बारा <laughs> आणि मी आली आहे. मुलांचं अजून चालू आहे तिथे खेळायचं, पण मी निघून आले का तर आराम करायचा आहे त्याच्यामुळे. पण खरंच खूप मज्जा आली, छान वाटलं. तुम्हाला कसा वाटला म्हणजे आजचा हा खेळ मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि पिल्लूची तर धमाल तुम्ही पाहिलीच आहे, तिला इतकी मज्जा वाटत होती आणि चैतन्य मुलांना रुमाल बांधत होतं, त्याच्यामुळे तिला असं वाटत होतं की तिच्या मामाला कोणी काय करतंय की काय, म्हणून मामा मामा करून मोठमोठ्याने ओरडत होती आणि तिचा तो कालवा चाललेला की त्याने घ्यावं तिला म्हणून. <laughs> आणि खूप छान म्हणजे हे केलं, तर भारी वाटलं, खरंच खूप छान वाटलं. आणि अशा पद्धतीने मी आता आली आहे. आता म्हटलं की चला आराम करायचा. <laughs> तर व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात मग पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.